हाय फ्रेंड, मी Ditya Mhatre आणि आज आम्ही खेळणार आहे Hide and Seek. आणि इथे बघा सगळी गँग आलंय.
हॅलो.
आणि आज आम्ही खूप मज्जा करणार आहे, तर तुम्ही बघा. पण लप्पा करायला डाव कोण घेईल? मी नाही घेणार.
आम्ही नाही घेणार.
नाही घेणार. मग मी पण नाही घेणार.
ठीक आहे, तुम्ही दोघी रॉक पेपर सीझर केला.
ठीक आहे.
Rock paper scissor,
Rock paper scissor, rock paper scissor.
आता कनिष्का तुझ्यावर डाव. चला सगळे लपायला, कनिष्कावर डाव.
पटकन पटकन करता मला लपायलाच नाही भेटणार. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. काम करतो मी लपून घेता. मी चाललो लपायला. तिथे पण दिसणार पण नाही. बाबा सगळी सगळी लपली, पण कोण तर मला पकडत. साधू जागेवर लपला. एक काम करतो, इथेच लपता. कॅमेरामॅन प्लीज कडी लाव ना. तर बाय, नंतर भेटू.
आता माझी लपाची बारी आली. माझं डोकंच चालत नाही, मी कुठे लपू कुठे लपू. तर माझ्या डोक्यात आलं या पडद्याच्या मागे लपते, इथं इथं तर कोण मला शोधायला पण येणार नाही. मला सांगू नका. आणि ना मी इथून सुंदर व्ह्यू पण बघू शकते. कसं भारी आहे ना माझं डोकं.
Forty eight forty nine fifty झाली माझी काउंटिंग. आता सगळ्यांना गवत पटकन पटकन गवत. इथे तर कडे इथे कोणीच नाही. इथे तर दरवाजा खोलला, इथे कोणतरी असलं. अरे यार, इथंच नाही भेटलं, इथंच कोणतरी असलं.
मग पहिले कोणतरी झाला असेल ना, मग माझ्यावर डाव नाही. तूच पहिले झाली. आता त्रिशाला शोधून टाकतो. त्रिशा स्टॉप. आता परत एकटं कुठे गेली मग? तुला शोधता होतं मी. ठीक आहे, चला आपण दोघी शोधू. परत ते बहुतेक याच खोलीत असेल. या खोलीत मी येऊन गेले, पण तुम्हाला भेटलीच नाही.
अरे असेल बघ ना.
तिथे पण नाही. तिथे पण नाही ना भेटला. ती आवाज येतच नाही.
ए, तुम्ही दोघे आऊट झाले. हो, पहिला कोण झाला? ये तुझ्या राज्य.
आता माझ्यावर डाव आहे. आता मी काम करायला चालले. आता मी पण पटकन पटकन करेन. One two three four five six seven eight eight nine ten.
तर आता दित्या गेली आहे डाईन घ्यायला. पण त्रिशा, चला आपण दोघी लपू. चला, कुठे लपायचं? एक काम करू आपण तिघी ना एकच जागेवर लपू. तशी पण इथे जागा पण नाही. कुठे लपायचं? आपण इथे खाली
Forty seven, forty eight, forty nine, fifty झाला. आता मी चाललो त्यांना शोधायला. आणि फ्रेंड्स, त्यांना तर मी शोधूनच राहील. मला शोधलं ना, थांबा आता यांना दाखवते.
तर आता आम्ही तिघी इथे लपलेलो आहोत. कोणी आवाज करू नका. तर आम्ही या चटईच्या खाली लपलेलो आहोत. तर आम्हाला तिथे शोधू पण नाही शकत. काय आम्ही या चटईच्या खाली आलेलो आहोत. बघा, कोणी आवाज करू नका. आम्हाला ना दित्याचा आवाज येतोय.
आता मी यांना शोधतोय. इथे तर नाही, इथे मागे तर त्रिशा लपले नाही.
इथे ते बघा कोण नाही. आता मी त्या बेडरूम मध्ये जाऊन बघते. दरवाजाच्या मागे नाही. अजून कुठे मग? इथे इथे. अरे कुठे गेले? आता मी लपले ना तिथेच जा बघू. नाही. फ्रेंड, इथे बघा ना जरा, अख्खी चटई ना माझ्याशी शांतपणा करतात. अरे कुठे गेली? कुठेच नाही दिसत मला तर.
कुठे गेली? ही बघा तीन माकडा. ही बघा, ही बघा तीन माकडा. अरे यार, माझ्याशी शहाणपणा करत होती, पकडला.
चीटिंग करायला आले. तर फ्रेंड
यांच्यामध्ये जा, तुम्ही पण चिटिंग केली.
<laughs> तर फ्रेंड आता झालंय आमची.
आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Ditya Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा,
तू पण बोल.
लाईक करा.
तर बाय.
बाय. असेच आम्हाला भरपूर प्रेम द्या.
आणि आता तुम्ही मोर खो. Bye bye.